पाचोरा तालुक्यातील बांबरुड राणीचे येथील शेतकरी मयूर अरुण वाघ यांना जळगाव जिल्हा परिषदेच्या वतीने आदर्श शेतकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी हाती मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जिल्हा परिषद यांच्या वतीने भडगाव येथे पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील तसेच पाचोरा येथील पंचायत समितीचे बी डी ओ कुमावत मॅडम यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान तसेच शेती हाच आपला प्रमुख व्यवसाय समजून कार्य करणारे शेतकरी म्हणून हे मयूर वाघ तसेच राजुरी येथील ज्ञानेश्वर यशवंत पाटील असून या दोन्ही शेतकरी बांधवांना शासनाच्या वतीने दहा हजार रुपयांचा चेक देखील देण्यात आला आहे.
की आमच्या राजुरी आणि बांबूळच्या दोघेही तरुण शेतकऱ्यांनी या ठिकाणी पुरस्कार मिळवलेला आहे. खरं म्हणजे मी दोघांचंही मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की यांनी खऱ्या अर्थाने, म्हणजे मयूरचं तर एक विशेषच आहे की त्यांनी वाघाच्या नावालाच एक वेगळा कलर कलटणी दिलेली आहे. मी इकडे पाहत होतो, ते एक बाळ रडत होतं, म्हटलं इकडून कोण टरकाई फोडतोय, नंतर लक्षात आलं की तो वाघच आहे. पण तुमच्या बरोबरच आणि मग जर का असा मयूर सारखा किंवा राजुरीवाल्यांसारखे जर का अशा पद्धतीने उत्कृष्ट शेती करत असतील तर आता पंधरा वीस हजार नोकरीवाला कुठे लागतो? पण त्या पद्धतीची शेती करणं, त्या शेतीची गोडी लावणं आणि शेती हाच माझा प्रमुख व्यवसाय आहे, त्याला व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहणं, त्याला खऱ्या अर्थाने आपल्याला मनस्वी पण आनंद.